नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या समुद्रामध्ये एक कमीदाब क्षेत्र तयार झाले आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातसुद्धा कर्नाटक ते मुंबईच्या दरम्यान एक कमीदाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि या दोन्ही कमीदाब क्षेत्राची पुढे चालून चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हा पाऊस हलक्या स्वरूपाचा जरी असला तर काही भागामध्ये हा पाऊस वादळी स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 23 ऑक्टोंबर ते 25 ऑक्टोंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 23 ऑक्टोंबर रोजी या दोन्ही ठिकाणच्या कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चाकण या ठिकाणामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सातारा, सांगली आणि अकलूज या ठिकाणसुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे इंदापूर, सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, बार्शी, पेठ, उस्मानाबाद, अहमदनगर, श्रीरामपूर, कोपरगाव, विजयपूर आणि गंगापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे या परिसरामध्ये सुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 23 ऑक्टोंबर रोजी महाराष्ट्रासोबतच केरळ, त्याचप्रमाणे तामिळनाडू आणि विशाखापट्टणम या ठिकाणीसुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 24 ऑक्टोंबर रोजी या पावसाचे प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 24 ऑक्टोंबर रोजी मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव आणि जळगाव या ठिकाणी हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, त्यानंतर कोकण, चाकण आणि चिपळूण या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट या ठिकाणीसुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, काही परळी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील चिखली, त्यानंतर खामगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, आर्वी या भागातसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दारव्हा, दिग्रस, नेर, उमरखेड, पांढरकवडा आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा आणि उमरेड या परिसरामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 24 ऑक्टोंबर रोजी महाराष्ट्रासोबतच कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 25 ऑक्टोबर रोजी हा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा पाऊस जरी खरीपातील ज्या शेतकरी बांधवांचे सोयाबीन काढायची आहे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी हा पाऊस जरी धोक्याचा असला तरी खरीपातीलच रब्बी किंवा खरीपातीलच तूर आणि त्याचप्रमाणे रब्बी पिकाकरता हा पाऊस चांगला महत्त्वाचा ठरणार आहे, उपयोगाचा ठरणार आहे. मित्रांनो, 25 ऑक्टोंबर रोजी या पावसाचे प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे. जवळपास विदर्भातील पाचही विभागामध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. 25 ऑक्टोंबर रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, त्याचप्रमाणे चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी, आर्वी, वरुड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, डिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, बाबुळगाव, उमरखेड, पांढरकवडा आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हा पाऊस वादळी स्वरूपात राहण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भाप्रमाणेच कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर आणि अक्कलकोट या परिसरामध्ये हा पाऊस वादळी स्वरूपाचा होण्याची शक्यता आहे. तर कोकणात सांगायचं झाल्यास रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आणि चाकण या परिसरामध्ये हा पाऊस वादळी स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. तर मुंबई, पुणे, मालेगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार, त्याचप्रमाणे जळगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 25 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातील बहुतांश राज्यामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व भारतातील ओडिसा या परिसरामध्ये किंवा या राज्यामध्ये सुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 25 तारखेनंतर जवळपास येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे जवळपास 31 ऑक्टोंबरपर्यंत हे पावसाचे प्रमाण कमी जास्त पावसाचे प्रमाण राहण्याची शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.